मस्तपैकी उठलो वगैरे, मस्त तोंड पण धुवेल नव्हतं, डोळं पण सुजेल आणि गेलो दूध आणायला. मस्तपैकी दूध घेऊन आलो आणि लगेच इकडं मामांनी दूध चुलीवर ठेवून दिलं उकळवण्यासाठी. मग काय, आपले आचार्य तर डायरेक्ट मामाच आहेत, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. लगेच पावडर वगैरे दिली टाकून आणि लगेच दुधाला आला कलर, गुळाचा चहा. मग काय क्वालिटीमध्ये मस्तपैकी चहा बनवून रेडी झाला. दुकानावर जाण्याच्या आधी तर आपण जेवणच करून घेतो. मग काय, मी, महेश आणि मामांनी जेवण करून घेतलं छानपैकी. आज वांग्याची पण भाजी होती. मग आता ला गेलो लगेच दुकानावर. मस्त दुकान उघडलं वगैरे, साफसफाई केली. आज तर सकाळी सकाळी एवढी गर्दी पण नव्हती. आणि तर आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तर डायरेक्ट डान्सच्या स्पर्धा होत्या ना. मग काय, आम्ही निघालो डायरेक्ट डान्सच्या स्पर्धा बघायला, मी आणि प्रदीप. मस्तपैकी बघू शकता आपल्या जिल्हा परिषद शाळेची पाटी. मग काय बघतो तर काय काय जबरदस्त गर्दी झालती. चायला म्हणा आज राडा होणारच आहे. मग काय गेलो लगेच डान्स बघायला आणि पब्लिक तर फुल होती, मुलींचंच डान्स होणार होतं. मग काय इकडं पब्लिक तर फुल होती, आपली गँग बघू शकता. चायला फुल एन्जॉय होणार होती आज. चला मग आता बघा तुम्ही पोरींचे डान्स.
कशाला नवसाच नावान वळी त्या मुक्या जीवा नवसा होती पोर सांगान सांगान होती.
अजून तर खूप पोरींचे डान्स बाकी होते, पण मी काय एवढी शूटिंग घेतली नाही. आम्ही काय टाईमपास ज आणि आलो निघून. मग आलो डायरेक्ट इकडं दुकानावर. दुकानावर आलो तर भरत मामा भांडायला सुरुवात करून टाकली, कारण की मी दुकानावर नव्हतो ना, तिकडं गॅदरिंग बघायला गेलतो. मग काय आता जाऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.